शुभ सकाळ. इव्हेंट होती आपली, तर ती इव्हेंट ऑन होत नाही आहे, कारण जास्त जण नसल्यामुळं ते होत पॉसिबल नाही होत आहे. सो तुमची उत्तरं आता काढूया आपण. आता त्यासाठी प्र प्रक्रियेमध्ये तयार होण्यासाठी एका ठिकाणी शांत बसा आणि नंतर हा व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ पाहताना नामस्मरण करूनच करायचं आहे. तुम्ही तुमच्या गणपतीचं म्हणजे गणपतीचं, कुलदेवतेचं, पितृदेवतेचं नामस्मरण करा आणि नंतर एक तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मनात घ्या. एक ते नऊ अंक पकडा आणि एक ते नऊ अंक घ्या आणि एक ते नऊ अंकमध्ये आता मी माझे डोळे झाकून जो येईल त्याची तशी ती उत्तरं घेते. काही वस्तू घेतल्यात तर त्याप्रमाणे, म्हणजे जुन्या काळामध्ये कौल लावणे असं म्हणायचे त्याला. तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नाव जास्त करून घेणं महत्त्वाचं आहे. माहीत नसेल तर नुसतं कुलदेवताय नमा म्हणा मनात आणि प्रश्न तुमचा मनातल्या मनातच मांडा. जे तुम्हाला उत्तर येईल ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे, म्हणजे खरंच तुम्हाला हे झालं का? मी पण एक नंबर धरते आणि मग आपण सुरुवात करूया. बघू आता उत्तरं काय येतात. मी पण एक नंबर धरलेला आहे. आता आपण चालू करताना मी डोळे झाकून मग व्हिडिओ मोबाईल हे करणार ना, डाऊन करणार आणि मग करूया. तर व्हिडिओ करताना मी डोळे झाकेन आणि जी वस्तू हातात येईल त्याच्याबद्दल बोलेन. रात्री तर एक व्हिडिओ झालेलाच आहे आपला, कदाचित तो ट्रायल केला देवाने आपल्यावर. आता आत्ता बघूया काय होतंय ते. ह्या काही वस्तू आहेत ह्या, तर मी आता ह्या वस्तू मिक्स करणार. डोळे उघडे करते सगळ्या वस्तू मिक्स. ठीक आहे, आता मी डोळे झाकते. माझे डोळे मी झाकते. आता ज्या वस्तू हाताला लागतील आणि नंबर येतील मनात. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. गौरीपुत्र विनायकं भक्तास्मृत एकदंत द्वितीयकं चतुर्शतं लंबोदर पंचमं सप्तम विघ्नराजेंद्र बालचंद्र विनायकं एकादशकं प्रेदादशतो गजानन नामानि सर्वभक्तेन विघ्न भय तस सर्व सिद्धी कर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, पुत्र मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्र शतमास लभते संवत्सरं सिद्धिच लभते नात्र संशय. अष्टभैरव पितृनाथ संकटनाशन महागणपती स्तोत्र संपूर्ण. मी आता हे साईडला ठेवलेत हाताला लागलेले चुंबक, बाकी सगळं मिक्स करते.
आता हे समोर घेतलं आणि आपण नंबरचे सुरुवात करत आहे. व्हिडिओ तुमच्या दिसते की नाही मलाही कळत नाही आहे, तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का ते शूटिंग कसं होते, कारण मी मोबाईल पालथा घेतलेला आहे. सो आता डोळे झाकूनच मी पुढचे गोष्टी म्हणजे आता एक ते नऊ अंक पकडलेला आहे, त्यांच्यासाठी आपण सुरू करूया. श्री गणेशाय नमः. कुलदेवतेचं नाव घ्या. श्री गणेशाय नमः, श्री कुलदेवताय नमः, मांडव नमः, कुलदेवताय नमः, पितृदेवताय नमः, नमः मातृदेवता. सर्व त्यांच्या महाभूतांना, माताभूतांना सर्वांना नमस्कार करून देवा कोणतेही अंधश्रद्धा अंधश्रद्धा न करता फक्त श्रद्धेनं जुन्या पद्धतीमध्ये जे कौल लावले जायचे त्याच्यानुसार आम्ही हे करतो. तर प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला द्या, त्यांना मार्ग मिळू देत, बाकी काही नाही. डिप्रेशनमध्ये जाऊन असं जगण्यापेक्षा मनाला आधार मिळेल असं तरी उत्तर आम्हाला मिळू द्यात. मलाही प्रयोग आहे. मी एक अंक पकडलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. चला आता दादा लोक, ताई लोक, आपण ज्यांनी नंबर एक तीन पाच मनात धरलाय त्यांच्यासाठी उत्तर काय आले ते शोधूया. एक तीन पाच. काय आलंय हे? डोळे उघडते मी. नामस्मरण करा. एक तीन पाच. तुम्हाला अध्यात्माची जास्त गरज आहे. तुळशीची माळ आलेली आहे. तुळशीला रोज सकाळी पाणी घालणे. रोज सकाळी तुळशीला पाणी घाला. आजन्म तुमचं कॅरेक्टर कदाचित तुळशीपेक्षा म्हणजे काय ते तुळशीसारखं पवित्र आहे. आणि तुम्ही तुळशीला पाणी घाला, तुमचं चरित्र चांगलं ठेवा. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? एक मिनिट, डोळे झाका, डोळे झाका, डोळे झाका. तुमच्या प्रश्नाचं उत्तर हो म्हणून आलेलं आहे. तुमच्या मना-, मनात जो प्रश्न आहे तर तो तुम्ही ती गोष्ट करू शकता. ठीक आहे. आता बघू पुढ-, पुढचे कोणते नंबर येतात. तीन पाच झाले. श्री गणेश नमः, श्री गणेश नमः. दोन चार सहा.
हे पहा, हे पहा, हा जो क्रिस्टल आलेला आहे कोणत्या रंगाचा आहे, तर हा क्रिस्टल तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अरे हा थोडासा खड्डा झालेला क्रिस्टल, तुम्ही खचलाय का मनाने, मनात खूप खचलाय का तुम्ही? दोन चार सहा नंबर ज्यांनी पकडलाय, मी पण चारच पकडलाय, मनात खूप खचून गेलोय, पण देवावर विश्वास ठेवा, सारं काही छान होईल. आणि कर्म चांगलीच करत राहा. आणि खूप काही मनात शंका आल्या, खूप काही प्रश्न आहेत, तर ते सगळं देवावर सोडा. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या काहीच हातात राहत नाहीत ना, तेव्हा मग देवावर सोडावं. हे बघा इथं खड्डा खड्डा आहे, खचलेले आहे. मीही चार नंबर पकडला होता मनात, मला हे उत्तर बघा ना कसं आलं. तर खचून जाऊ नका, जिसका कोई नाही उसका भगवान होता है. आणि आता दोन चार सहा म्हणजे आता मीच पकडलाय चार, म्हणजे सांगू शकते की आपली आपल्यासारखी माणसं मनात पाप ठेवत नाहीत आणि कोणाचंही कधीच वाईट करत नाहीत, स्वतःला त्रास करून घेणारी ही माणसं आहेत. तर खूप काही चांगलं होईल, काळजी करू नका. आता राहिलेले सगळे नंबर, राहिलेले सगळ्या नंबरांसाठी काय निघतंय बघूया. सगळेच एकत्र करून गोळा करा. एका बाजूला ठेवते, ते काय असेल याच्यात तर ते पकडून ठेवेल. तुमच्या प्रश्नांना एवढी उत्तर आहेत, बऱ्याच प्रश्नांची बरीच उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. वाव, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. फक्त याच्यासोबत तुम्हाला ह्या प्रश्नांसोबत मध्ये एकच गोष्ट करायची आहे, सगळ्यांनी कॉमन. आणि ह्या प्युअर, हा रात्री पण आला होता, तर मी डोळे उघडून बोलते, हा प्युअर. हे पहा, ओहो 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 ओहो, हा जो चाव्यांचा जुडगा आहे हा काय सांगतो आपल्याला? जगात प्रश्न निर्माण नुसते होतात, तर त्या प्रश्नांच्या आधी त्याची उत्तर असतात. नुसताच कुलपांचा कारखाना कुठं पाहिलाय का तुम्ही? नाही ना. तर जेवढी कुलपं तयार केली जातात, एका उलट एका कुलपाच्या तीन तीन चाव्या असतात. समजा तुमच्या प्रश्नांची एवढी उत्तर आहेत.
एका प्रश्नाची एवढी उत्तरे म्हणजे तुम्हाला हवं आहे त्या मार्गाने जावा. फक्त तो मार्ग व्यव म्हणजे त्या प्रश्नाची तुमच्याकडे एवढी सारी उत्तरे, तुम्ही फक्त विचार करायला हवा, कन्फ्यूज होऊ नका. एवढी सगळी उत्तरे ह्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होताय म्हणून तुम्ही उत्तर काय त्याच्यातलं कोणतं घ्यायचं आहे माहिती आहे का, की जे उत्तराने एक उत्तर जे आहे तुमच्या बऱ्याचशा उत्तरामध्ये एक योग्य उत्तर कुठलं आहे की जे उत्तर तुम्हाला प्रत्येक वि उत्तराचा असा विचार करा की ते तुम्हाला तीस चाळीस वर्षानंतर त्याचे परिणाम काय झालेले असतील आणि ज्याचा परिणाम कमीत कमी त्रासदायक असेल तर ते उत्तर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. आजचा हा सेशन मलाही छान वाटला, माझ्याही प्रश्नाचं उत्तर आलं. बरंच काय काय विचारायचं होतं पण आहे छान मिळालं उत्तर की खच खरंच खचल्यासारखं झालं होतं आणि मी खुश आहे, जाम खुश झाले मी आणि खरंच मी ठरवलं नव्हतं. गुड. बघू तुम्ही तुमचे अनुभव नक्की नक्की शेअर करा प्लीज, सांगा मला.